नमस्कार मंडळी, Masavdi कोणाला आवडत नाही, पण Masavdi करायची म्हटलं की ती जमेल की नाही या विचारानेच करायचं टाळतं. तर एवढ्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे की पहिल्यांदा बनवणार असेल तरी तुम्हाला एकदम परफेक्ट जमेल. तर सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एका वाटीचं माप घेतलेलं आहे, म्हणजे प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी इथे तीळ घेतलेले आहे. मस्त खरपूस भाजून घ्यायचे, तेल न टाकता भाजायचे. तेल टाकले की एकदम असे ते जास्त बाहेर कढईच्या उडतात, त्यामुळे तेल न टाकता सर्व पदार्थ भाजायचे आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी खोबरं पण असं मस्त तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. सर्व मापे मी एकाच वाटीने घेतलेले आहे, तुम्हाला पण करायला सोपं पडेल, त्यामुळे एकदम परफेक्ट मेजरमेंटने सांगणार आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी कांदा बारीक चिरलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून मस्त सोनेरी रंगावर होतपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवले ना, एकदम पहिल्या प्रयत्नातसुद्धा तुमची Masavdi एकदम परफेक्ट जमेल. तर बघा, मस्त सोनेरी रंगावर आपला कांदा परतून झाला आहे. आता आपण कांदा काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण जे रश्श्यासाठी लागणारं वाटण आहे ना, ते पण भाजून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन छोटे कांदे पातळ कापून घेतले, ते पण या तेलामध्ये सोनेरी रंगावर परतायचे. त्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची, खोबरं ते पण मस्त असं भाजून घ्यायचे. बघा, आपला मसाला छान भाजला गेला आहे. आता आपलं सारणाची तयारी करून घेऊया. तीळ थंड झाले, ते आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर किंचित रवेदार असे, खूप बारीक पण नाही, खूप जा जाड पण नाही ठेवायचं, असं वाटून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये आपण तळलेला कांदा काढून घेतला आहे, त्यामध्ये हे वाटलेले तीळ घालायचे. आता भाजलेले शेंगदाणे, खोबरं ते सुद्धा आपल्याला मस्त असं रवेदार फिरून घ्यायचं आहे. खूप जाड ठेवायचं नाही आहे. त्यामध्ये थोडासा लसूण घालायचा आणि ते पण मिश्रण यामध्ये घालायचं. आता ह्या मिश्रणाला आणखी चव येण्यासाठी माझी आई हा सिक्रेट पदार्थ नेहमी घालते. चार पाच लवंगा आणि चार पाच मिरे, याने आपल्या सारणाला एकदम अप्रतिम अशी चव येते. मस्त कुटून घ्यायचं आणि ते ह्या सारणामध्ये घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार एक चमचा दोन चमचा घालू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर. यामध्ये आम्ही गरम मसाला वगैरे घालत नाही, तुमच्याकडे घालत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आणि तुम्ही आता हे मिश्रण मिक्स मिक्स करून मिक्सरला फिरून घेतलं तरी चालेल, पण असं हातावर आमच्याकडे असं मिक्स करून घेता. असं मस्त व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कांदा कोथिंबीरमुळे मस्त एकजीव होतं. तुम्हाला जर हाताने मिक्स करायचं नसेल तर मिक्सरमध्ये घालून चालू बंद करत मस्त फिरून घ्या. छान एकदम छान बाइंडिंग तयार होते. आता आपण त्यासाठी आवरण करायचे, म्हणजे पिठलं बनवायचे. त्यासाठी लसूण, हिरवी मिरची ठेचा करून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल घालायचे, जिरे, मोहरी, हळद पावडर आणि हिंग घालायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण एका वाटीने दीड वाटी पाणी घालायचे.
दीड वाटी पाण्याला मस्त आपल्याला आता उकळी येऊन द्यायची, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. अशा प्रमाणात जर तुम्ही हे पिठलं बनवलं ना एकदम तुमची मासवडी तुटणार नाही, काही नाही, कच्ची राहणार नाही. चवीनुसार मीठ घातले, मस्त पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. बघा पाण्याला उकळी आली का मी त्याच वाटीने दीड वाटी पीठ काढून घेतले ताटामध्ये. आता त्याच हाताने आपल्याला सोडत एका हाताने तुम्ही लाटण्याने किंवा चमच्याने मिक्स करत जायचं आहे. तर बघा असं थोडं थोडं घट्ट होते, आता खूप पातळ वाटतंय पण ते शिजल्यानंतर एकदम मस्त होणार आहे. तर दीड वाटी पाण्यासाठी एक वाटी पीठ एकदम परफेक्ट आहे. आता तुम्हाला पातळ जरी वाटलं असं ना पण ते अजून शिजायचं आहे, ते शिजल्यानंतर घट्ट होतं आणि खूप घट्ट पण नाही पाहिजे आपल्याला, कारण मासवडी थापता आली पाहिजे आणि थंड झाल्यानंतर ते घट्ट होतं. तर बघा मस्त असं मिक्स करून द्यायचं आहे. आता तुम्हाला हे कढईला चिटकलेलं दिसतंय कारण कारण हे कच्चं आहे. जेव्हा जेव्हा आपलं पिठलं शिजेल ना तेव्हा असं कढईला सुटेल आणि त्याचा असं गोळा थोडासा तयार होतो. झाकण ठेवायचं, एक दोन तीन मिनटं मस्त वाफ द्यायची त्याला, म्हणजे पीठ चांगलं शिजलं जातं. आता बघा पीठ शिजल्यानंतर आपण हलवतो इथं हे कढईला सोडतंय, म्हणजे पीठ चांगलं घट्ट असं शिजलंय. ह्याच प्रमाणात ठेवायचं आहे, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण करायचं नाही. एक सुती कपडा घ्यायचा, ओला करून घ्यायचा, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं. आता आवडत असेल तर तुम्ही यावर कोथिंबीर थोडंसं खोबरं टाकायचं, म्हणजे बाहेरून छान दिसते. आता आपण जे पीठ शिजवून घेतले ना ते यावर घालायचे दोन चमच. तुम्हाला आता मासवडी मोठी छोटी थापायची त्यानुसार यावर पीठ घालायचं. आता हात ओला करायचा आहे पाण्यामध्ये, बघा हाताला अजिबात लागत नाही पीठ आणि काय होतं हाताला चटके पण बसत नाही. थोडीशी मोठी पोळी करायची कारण खूप पीठ गरम आहे, हाताला चटके बसतात. मग यावर काय लगेच सारण टाकायचं. आता सारण तुमच्या आवडीवर आहे, कमी जास्त घालू शकता, पण भरपूर सारण असलं की मासवडी खायला एकदम मस्त लागते. मस्त असं सारण पसरून घ्यायचं आणि सारण पसरवल्यानंतर सारणावरून दाबायचं, म्हणजे हाताला चटके बसत नाही आणि मासवडी पातळ पण होते. तसं पीठ थापायचं म्हणलं का हाताला खूप चटके बसतात गरम असताना. तर बघा आपल्याला पाहिजे तेवढी पातळ आपण करून घ्यायची. सारण पण छान त्या पिठामध्ये बसलं जातं आणि मिश्रण पण आपलं पातळ होतं. आता याप्रमाणे आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. असं गोल करत करत आपल्याला कपडा काढून घ्यायचा आहे आणि मस्त याची मासवडी आपल्याला थापायची आहे. पूर्ण गोल झाल्यानंतर याला माशाच्या आकारामध्ये आकार द्यायचा आहे. मग म्हणूनच याला मासवडी म्हणतात, कारण याला माशाचा आकार दिला जातो. तर असं पूर्ण गोल झालं की मध्यभागी घ्यायचं आणि असं मस्त हाताने दाबायचं आणि थोडंसं पातळ पण करून घ्यायचं. मग असा माशाचा आकार द्यायचा म्हणजे मासवडी तयार होते. एकदम सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत सांगितली. तर बघा कपडा काढून घ्यायचा, मस्त अशी आपली मासवडी झाली, अजिबात कुठेही तुटलेली नाही. आता हातावर अलगद घ्यायची आणि ताटामध्ये ठेवायची. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहे. बघा कुठेही हाताला चिटकत नाही आणि कुठेही तुटलेली नाही.
आता ह्या थंड होऊन देऊ, तोपर्यंत इथे बघा रश्श्यासाठी आपण वाटण भाजून घेतलं होतं, त्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मस्त याची ग्रेव्ही बनवून घ्यायची. आता जे सारण बनवलं आहे ना तुम्ही त्यातलं चमचा दोन चमचे यात वाटताना सुद्धा घालू शकता. मी रश्श्यामध्ये टाकलेला आहे, त्याने एकदम अप्रतिम अशी चव येते आपल्या रश्श्यासाठी. तर बघा इथं वाटण तयार झालं आहे. कढईत तेल घालायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये आता आपण लाल मिरची पावडर, घरातला तुमच्याकडे जो नेहमीचा काळा मसाला असेल तो घालायचा आहे. तर इथे मी माझा घरचा काळा मसाला घातलेला आहे दोन चमचे, लाल मिरची पावडर दीड चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, एक चमचा धना पावडर. तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचे. कढीपत्ता विसरली होती मी, नंतर घातलाय, तुम्ही तेलात आधी घालू शकता. आणि आता जे आपण वाटण तयार करून घेतले ते या तेलामध्ये घालायचे आणि मस्त तेल सुटेपर्यंत एकदम भारी परतू द्यायचे. तर बघा तेल सुटायला लागले मसाल्याला. आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केले ना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते ह्या मिश्रणात घालायचं, म्हणजे या मसाल्यात घालायचं. त्याने काय होतं, पाण्यामुळे मसाला आणखी छान शिजला जातो, त्याला तवंग पण छान येतो आणि चव पण छान येते. त्यामुळे अशी पद्धत नक्की करा, ही स्टेप चुकवायची नाही. पाणी टाकून मसाला शिजवला ना एकदम छान तवंग पण येतो आणि टेस्ट पण येते. तर बघा मस्त असं तेल सुटले आपल्या मसाल्याला, असं तेल सुटू द्यायचं. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ तुम्हाला जेवढी रस्सा हवा आहे ना त्यानुसार पाणी घालायचं यामध्ये. तर आणि हे पाणी गरमच घालायचे, थंड घालायचं नाही. गरम पाण्यामुळे रश्श्याला छान कुठल्याही मसाल्याच्या भाजीला चव छान येते. चवीनुसार मीठ घालायचे. आणि आता जे सारण बनवले ना त्यातलं मी दोन चमचे सारण यामध्ये घालायचे रश्श्यामध्ये, त्याने एकदम अप्रतिम अशी आपल्या रश्श्याला चव येते. तुम्ही मिक्सरमध्ये वाटताना पण घालू शकता किंवा असं पण घालू शकता. तर मग मस्त रश्श्याला उकळी आली आहे, त्याच्यात मस्त अशी कोथिंबीर घालायची आणखी आणि पाच एक मिनटं मस्त उकळू द्यायचे. छान उकळले की रस्सा पण छान होतो. तवंग पण एकदम अप्रतिम झाला आहे आणि सुगंध पण एकदम मस्त सुटला आहे. तर बघा मस्त असा आपला रस्सा पण तयार झाला आहे, मासवडी पण तयार झाली आहे. आता मासवड्या थंड झाल्या आहे. मासवडी थंड झाल्यावरच कापायची. थंड झाली की बाहेरचं आवरण घट्ट होतं आणि मग तुटत नाही. बघा सुरीने असं कापायचं आहे, कापताना सुरीला मसाला येतोय ना तो पुसून घ्यायचा आणि पुन्हा कापायची. तुम्हाला जर माशाच्या आकारात जर जमत असेल किंवा आवडत असेल तर तशी पण कापू शकता. आमच्याकडे अशाच मासवड्या कापतात म्हणून मी तशीच बनवली. बघा मस्त अशी लेअर दिसत आहे, सारण एकदम मस्त भरलेलं आहे आतमधून आणि अजिबात आवरण कुठेही तुटलेलं नाही. म्हणजे एकदम परफेक्ट असं आपलं पीठ शिजलं आहे. पीठ परफेक्ट शिजलं की मासवडी अजिबात तुटत नाही. त्यामुळे पिठाचं प्रमाण लक्षात ठेवायचं आणि मस्त शिजू द्यायचं. कच्चं जरी राहिलं ना तरी हे आवरण तुटतं. तर मस्त अशा मासवड्या पाडून घेतल्या. एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी करून सांगितलेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्की कळवा तुम्हाला मासवडीची रेसिपी कशी वाटली. बघा आपल्या मस्त अशा मासवड्या तयार झाल्या.
भरपूर जणांना मासवडी आवडते पण ती करता येत नाही किंवा मासवडी म्हणलं तरी ती मला जमणार नाही या विचाराने भरपूर लेडीज किंवा गृहिणी टाळतात. तर तुम्ही आता ही जर रेसिपी जर बनवली ना, तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात मासवडी जमेल एवढी सोपी पद्धत सांगितली, एकदम परफेक्ट मेजरमेंटने सांगितली, अजिबात त्यामुळे चुकणार नाही. तर चला आपण आता ताट रेडी करून घेऊया. मस्त मासवडी म्हणलं की त्याबरोबर गरमागरम बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी तर पाहिजे. तर बघा मस्त असा रस्सा झाला आहे. तर मग तर बघू शकता एकदम मस्त अशी रस्सा झाला आहे. आणि मासवडी ठेवायची, कांदा, लिंबू आणि इंद्रायणी भात असल्यावर तर काही विचारूच नका. रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा.